Good morning Matoshri.
<laughs> Good morning.
आज plane dosa.
Plane dosa करतोय.
जोरदार.
आवडतं ना कुरकुरी dosa?
होय.
कुरकुरी dosa आई. कुरकुरी खर, कुरकुरी खर असं ना तुझं.
बरोबर काय असा? बरोबर काय असा?
बरोबर चटणी.
सुकी चटणी.
सुके ओले येतं सगळं.
म्हणजे रात्रीच पीठ ठेवलेलं तू तयार करून?
रात्री ठेवले पीठ जास्त ना.
त्याच्यात वेगळं काय करू नाही मग? मेथीचा बेथीचा करतात असलं. आज मग plane dosa आहे आमच्याकडे.
मेथी घातले, मीठ वाटून ठेवलं हो रात्री.
मेथी घातलं मा? काय काय घातलं सांग त्यांका.
मेथी घातले चार आणि तांदूळ आणि मेथी एवढंच, आणि काय नाही.
मेथी आणि चार मेथी, चार तांदूळ.
<laughs> चार तांदूळ.
हा.
होय होय, चार तांदूळ.
आणि काय जाता इतके आहेत?
हो एवढंच, काय विशेष नाही याचा, साधा साधा साधा.
एवढं साधा, एकदम साधा, नथिंग विशेष. आणि चटणी कसली?
चटणी खोबऱ्याची, लसूण घालून.
सुकी चटणी, लसूण घालून खोबऱ्याची सुकी चटणी.
चटणी तू स्वतःच.
मी सतवते तुका आई, असं रोज सतवतलंय.
रेसिपी कसली आमची साधा. हो. आमकां तुमच्या सारखी कोर्स बीर्स करूंक ना आमी काय.
कोर्स कित्याक करू हो?
हो. साधं आपले रोजची खातो आम्ही, रोज खातात ते.
मास्टर शेफ असं काय कोर्स करून येऊ?
हो.
मास्टर शेफला पण असले रेसिपी येणच नाही. आमच्याकडे चालतं दाखवतोय ना मी. मास्टर शेफ ह्याच्या करू जाणत ना.
हो.
मास्टर शेफला काय माहिती आईच्या हातचे plane dosa खावची मजा कसली. हो माका होता.
कुरकुरी असतात, तुका करून देऊ.
सगळेच कुरकुरे झालेत पण मस्त झाले. आज बाबांनी हाक मारून नाही किती.
हाक म्हणतो कितें तांकां दिले नाश्तो.
अच्छा, आज देऊन टाकलं बरं केलं दिलं असतं, नाहीतर काव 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 करतले असते.
अजून होक ना, अजून होक ना.
नाही तर काय.
बाबांची कामात असं कंटाळा येता बसून.
ते शिकवलं कोणी तुका करू dosa करू शिकवलं कोणी
कोणा म्हाका शिकवले ना, आमच्याकडे करता.
तुका?
हे आता बरेच वखत म्हणा तेल जरा जास्त लावलं तर उत येता.
झाला.
हे सगळं व्यवस्थित, आग जरा व्यवस्थित, सगळं व्यवस्थित असलं का व्यवस्थित.
अच्छा, आता मी एक करतलय ह्याच्यानंतर.
तू करतलं तू
होय, माका येणार नाही काय वाटलं काय तुका?
नाही येता येता.
हा
डाव्या डाव्या हातान बघ.
हा, डाव्या हातान बरोबर येतलं तू आई.
<laughs> हो बरोबर, डाव्या हातान बरोबर.
बघ, डाव्या हातानच बरोबर येत आई तो.
हो.
हा. अच्छा, डाव्या हाताची कमालच वेगळी आहे. <laughs> त्यांका दाखवतो उजव्या हातान करूक जातच ना.
ह्या डाव्या हातात म्हणजे सवय डाव्या.
सहाव्या हातान डाव्या हातान कर, कोणी नको म्हणा सांगणार. हा, ते तुका सांगू येवचे ना, एक बघ एक उजव्या हातान करता असं कोण म्हणायचे ना.
कोण म्हणटले आमकां आमी करता.
अरे ते बघणार आहे.
देवानी दिलेले वर वर असा.
होय ना, मग देवान सांगलेला तुका डाव्या हातानच करूक होया तू सगळा सगळं म्हणजे जेवण. हो पण माका होय.
घे.
हे मी करू.
हा, थांब.
चल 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 चल, ह्याचं सगळं मी करतले. मी बनवून दाखवते तुका आई. असं असं करायचं, असं घ्यायचं आणि असं लावायचं सगळीकडे.
मी पीठ घालते तगे.
ए, जा रे. असं करू मा. हा, ओके. चटके लागतात माका.
हे हाय, तुका जमाचं ना. लागला लागला.
नाही, चटके लागले.
तेल उडला.
अरे नाही, चटके लागले असे ते असं उडतात हा, टक टक करून.
हा, उडता. तू केलेलं.
काय आई, तू काय बनवलंस या? हा, असं बनवतं. मी तरी बघ किती चांगले छान छान बनवलंय. अरे ता असा करून येतच नव्हता, मग सगळा इला. कल्याण केलंय मी शेवटचा आईचा. डोसे तयार झालेले आहेत. plane dosa चांगले चांगले वर ठेवतोय, वाईट ते खाली घालतोय. हे बघा. वक्ताज 4 माणसांसाठी 4 कप चहा आणि plane dosa आणि चटणी. चला तर मग आपण खायला सुरुवात करूया. हे झालेलं आहे, आपल्याकडे चटणी येत आहे. हे बघा ना, माका घेते मी. <laughs> हे एक नकाशे माझो आणि हे एक माझो.
इतक्यात कसं पुरता? मी चार खाते.
हा, 4 तू खाऊक लागाय.
ये तुझे ताट बघ ना. पण काय म्हणते, हे घे.
तुम्ही काय म्हणा नका माका ताट बघून.
ताक आहे आणि ताप आहे.
टेम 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 टेम.
थोडंसं लहान द्या.
लहान लहान म्हणजे
असं दुडला. हे बघ किती लहान जातं.
हा
ह्यो तर मोठं तो असं उघडतो. ह्या सगळं इकडे बाहेर भितूर मोठं तोंड उघडतो. त्याच्यापेक्षा हे बघ.
आता बोललोच ना तो सगळं त्याच्यात टाकतलंय म्हणते.
तुका लाद दितलो म्हाका ना.
<laughs> माका द्या.
तो खंयची पिलो ही चहा.
हे पिले मी. चला तर मंडळी, मस्तपैकी plane dosa आणि चटणी आणि उसळ खाल्लंय. मन तृप्त झाले माझे तुझ्या दर्शने. चला Bye bye.
दुपारपर्यंत.
नवीन रेसिपी घेऊन परत एकदा भेटू renus kitchen मध्ये. बघूया उद्या परवा काय करता, त्याच्यावरती एक व्हिडिओ वगैरे टाकेन. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
विनीत.
चला बाय बाय.